Maharajancha Mawala, लेखिका Mukta Bam. आई, मी आईसारखी दिसत नाही का ग? सईनं घरी आल्या आल्या रडका सूर लावला. सांग ना आई, मी आईसारखी दिसत नाही का? सई, काय बोलतीयस? एवढी लहान मुलगी आहेस तू, आईसारखी कशी दिसशील? आणि माहेल का? छे, ती सुद्धा आईसारखी दिसत नाही. मग तिला काय केलं? सईनं हे विचारलं आणि आई सगळी कामं सोडून सईपाशी येऊन बसली. काय झालंय बाळा? अगो आई, आमच्या गुरुकुलाचं नाटक आहे पुढच्या महिन्यात. आम्ही शिवाजी महाराजांची गोष्ट करणार आहोत आणि माहेलकाला कुणाचं काम मिळालंय माहितीये? जिजाऊचं. सईनं गाल फुगवून माहिती दिली. <laughs> आईला मात्र हसू फुटलं. अच्छा, असं आहे होय. आणि तू तू कुणाचं काम करणार आहेस? मी महाराजांचा मावळा आहे. अरे वा, छान की. हम्म, हट, काही छान बिन नाहीये. महाराजांचे पाच मावळे आहेत, त्यातला तिसरा मावळा केलाय मला. सईला हे सांगताना खूप त्रास होत होता. तुला माहितीये, माहेलकाला अख्खा एक प्रसंग सादर करायला दिलाय. शिवबा, तुम्ही स्वराज्य स्थापन केलंच पाहिजे असं सांगते ती.
Sample complete. Ready to continue?